राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे आज बारा जूनला पुरंदर तालुक्यातील दुष्काळ भागाची पाहणी करत आहेत. शरद पवार यांनी वाल्हे येथील भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून सुरू केलेल्या चारा छावणीला भेट देत शेतकरी वर्गाशी संवाद साधला.
गाई आल्या पाहिजे. हो, नाही, एच एफ होलस्टीन फ्रीजियन ते नाही, जर्सी आहे.
दरम्यान उपस्थित शेतकऱ्यांनी सदरची चारा छावणी एक जुलैपर्यंत चालू ठेवण्याची मागणी केली. यावर शरद पवारांनी त्याला तात्काळ मान्यता दिली आहे.
साहेब विचारतात जमीन किती आहे?
माझं नाव हा
साहेब विचारतात जमीन किती आहे?
जमीन तीन एकर आहे माझी.
आणि गाया कोणत्या आहेत?
गायाचं आहे. हा हे इथलेच आहे कामोठे कुठल्या
कुठले? जर्सी. जर्सी.
जर्सी का हलसी?
नाही नाही, जर्सीच आपल्या त्या आणि इथं ह्या ह्या पट्ट्यामध्ये पाऊस फारच अत्यंत कमी, आत्ता सुद्धा कमी अल्पसा झालेला आहे. त्याच्यामुळे विहिरीत तर पाणी नाही, टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. तर त्याच्यामुळं आम्हाला बी छावणीची अशी मुदत वाढवून पाहिजे.
आम्ही त्यांनाही विनंती करतोय
असे जो जोपर्यंत
हा
पाऊस
पाऊस व्यवस्थित येत नाही, विहिरीची स्थिती सुधारत नाही, तोपर्यंत चालूच आहे.
हेच अपेक्षा.
चालायचं.
इतक्या दूर जाणे. आता आम्ही जे चार पाच छावण्या चालवतोय तो आपल्याला घाटाच्या खाली म्हणजे दोन भागात ऊस मिळतोय, ज्यांचा जाऊ शकला नाही. आता तर आपले एंड आलं सगळ्या छावण्याचा. आमच्या छोट्या पण पाच आहेत, दीडशे दोनशे तीनशे जनावरांचे. तर आपल्या दोन भागामध्ये ऊस मिळतो आणि त्याची कुटी केली जाते.
नाही, पण निव्वळ उसावर.
ऊस आणि मका, ऊस आणि मका.
हां, हॅलो. हां, कुठे आहे सांगते का? अच्छा, तर आम्ही ते छावणीतच आहोत. काय? हां, हो, चालेल.
हा, तिथं या. हा.
कारण अ, पाऊस तर अजून आमच्याकडे भरपूर असा झाला नाही, चारा बी झालेला नाही, त्याच्यामुळे एक अ, प- पंधरा दिवस असं जून एक जुलैपर्यंत वाढावे हे आमची अपेक्षा आहे.
अ, जोपर्यंत जनावर इथं आहेत तोपर्यंत छावणी चालू राहील. आम्ही छावणी बंद करणार नाही. आदरणीय मुखा साहेबांनी तशा सूचना दिलेल्या आहेत, जोपर्यंत आहे तोपर्यंत चालू ठेवणार, कमी नाही काही होणार.
म्हणजे एक जुलै.
एक जुलैपर्यंत चालू
आणि कोण बोलणार आहेत शेतकऱ्यांपैकी?
बोला बोला बोला
बोल.
बोला की.
बाबा तिकडे समोर.